फडणवीस साहेबांच्या सांगण्यावरून आणि अजित पवारच्या सांगण्यावरून बीडच्या पालकमंत्र्यांनी एस पी ला सांगून तिथली परवानगी रद्द केली. तरीही सांगतो, बीडची रॅली शांततेत बीड मध्ये होणार. हे पालकमंत्र्याला असला जातीवाद बीडच्या शोभत नाही. आम्ही नाही जातीवाद केला. पाच पाच पिढ्या तुम्हाला मोठं करायचं काम माझ्या मराठ्यांनी केलं. आम्ही जातीवादी नाही. आमच्या लेकराच्या न्यायासाठी आम्ही फक्त एकत्र आलोय.
बीडमध्ये शांतता रॅलीला परवानगी नाकारल्याची अफवा आहे असं धनंजय मुंडे म्हणतात. बघा काय म्हणतात धनंजय मुंडे.
मराठा समाज बांधवांनी शांतता रॅली काढण्यासंबंधी आज त्या ठिकाणी निर्णय घेतला. आज ती रॅली होते. मी काल काही वाहिन्यावरती आणि सोशल मीडियावरती पाहत होतो की जाणीवपूर्वक या शांततापूर्ण होणाऱ्या रॅलीला जिल्हा प्रशासनाने परवानगी नाकारली असल्याची अफवा पसरवून काही जण तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. ही बातमी पूर्णपणाने चुकीची, खोटी व दिशाभूल करणारी आहे. वस्तुतः जिल्हा पोलीस प्रशासनानं रॅलीला परवानगी नाकारण्याचे कोणतेही कारण नाही, परंतु ही रॅलीला परवानगी आठ तारखेलाच या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळं रॅली होईल व नेहमीप्रमाणे माझ्या बीड जिल्ह्यातील समाज बांधव अत्यंत शांततापूर्ण मार्गाने रॅली पूर्ण करतील असा मला विश्वास आहे. मी स्वतः मराठा समाजाच्या आरक्षणाला या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून या चळवळीत आहे आणि एक कार्यकर्ता म्हणून आजपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी माझी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. सभागृहात विरोधी पक्ष नेता असताना, एक सामान्य कार्यकर्ता असताना या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी मी स्वतः रस्त्यावर उतरून लढा दिलेला आहे. म्हणून कृपया करून कोणीही अशा खोट्या अफवा किंवा किंवा समाजात बुद्धिभेद करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करू नये, ही माझी विनम्र विनंती आहे.
कृपया कुणीही अफवा पसरवू नये किंवा समाजात बुद्धिभेद करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करू नये, ही विनंती धनंजय मुंडे यांनी केली आहे.
मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली उद्या अकरा जुलै रोजी बीडमध्ये येणार आहे. या रॅलीला परवानगी नाकारल्याची माहिती समोर येत होती. मात्र बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी या अफवांचं खंडन केलेलं आहे. मराठा समाज बांधवांनी बीड जिल्ह्यात शांतता रॅली काढण्यास केलेल्या मागणीनुसार जिल्हा पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारली असल्याची अफवा ही पसरवली जाते आणि ती जाणीवपूर्वक पसरवली जाते आणि काही जण तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आणि असं आता धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. धनंजय मुंडे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलेलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये शांतता रॅलीला परवानगी नाकारल्याची बातमी ही पूर्णपणे चुकीची आहे, खोटी आहे आणि दिशाभूल करणारी आहे. जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस प्रशासनाने रॅलीला परवानगी नाकारल्याचं कोणतंही कारण नाही आहे. रॅली होईल व नेहमीप्रमाणे माझ्या बीड जिल्ह्यातील समाज बांधव अत्यंत शांततापूर्ण मार्गाने रॅली पूर्ण करतील असा मला विश्वास आहे, असं ते यावेळेस म्हणाल्या. तर मराठा समाज बांधवांनी बीड जिल्ह्यामध्ये शांतता रॅली का काढल्यास केलेल्या मागणीनुसार जिल्हा पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारली असल्याची अफवा पसरवून जाणीवपूर्वक काही जण तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. ही बातमी पूर्णपणे चुकीची आणि खोटी व दिशाभूल करणारी आहे. वस्तुतः जिल्हा पोलीस प्रशासनाने व मी स्वतः मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव सालांपासून आपली भूमिका अत्यंत स्पष्टपणे मांडून समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा दिलेला आहे. कृपया कोणीही अफवा पसरवू नये किंवा समाजात बुद्धिभेद करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करू नये, ही विनंती धनंजय मुंडे यांनी केली आहे. बीड जिल्हा पोलीस प्रशासनाची मनोज जरांगे यांच्या रॅलीला आणि सभेला अटी आणि शर्तीसह परवानगी देण्यात आली आहे. तसे पत्र देखील बीड येथील आयोजकांना पोलीस प्रशासनाने दिल्याचं समजतं आहे. मराठा समाजाच्या वतीने गुरुवारी बीडमध्ये शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. फडणवीस साहेबांच्या सांगण्यावरून आणि अजित पवारांच्या सांगण्यावरून बीडच्या पोलीस अधीक्षकांच्या सांगून तिथल्या पालकमंत्र्यांनी परवानगी रद्द केली असं मनोज जरांगे यांनी लातूर येथून शांतता रॅलीत धनंजय मुंडे यांच्यावर नाव न घेता आरोप केले होते. त्या आरोपानंतर धनंजय मुंडे यांनी हे स्पष्टीकरण दिलं.